या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता: Peter England showroom, shop number 6, Sai Anand pride, Navjeevan शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number 7517064363.
Mobile number 9822341238 आणि
9604694708.
नुकतेच सिन्नर तहसील कार्यालयात मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग व सिन्नर शिर्डी महामार्ग या प्रकल्पाचे संबंधित अधिकारी, ठेकेदार व शेतकऱ्यांची एकत्रित बैठक आयोजित करण्यात आली होती. तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम व शिवार रस्त्यांबाबत नाराजी व्यक्त करत संबंधित दोन्ही प्रकल्पाच्या ठेकेदारांना व अधिकाऱ्यांना रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत सूचना देण्यात आल्या. तालुक्यात सुरू असलेल्या मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग आणि सिन्नर शिर्डी महामार्ग या दोन रस्त्यांच्या कामासाठी ठेकेदारांकडून गौण खनिजांची मोठ्या प्रमाणात 10 चाकी 70 टन डंपरद्वारे अवजड वाहतूक सुरू असल्याने तालुक्यातील अनेक गावांतील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रयत्नाने तयार करण्यात आलेले रस्ते अवजड वाहतुकीने उखडले असून दुरवस्था झालेल्या सर्वच रस्त्यांची 15 दिवसात दुरुस्ती करून न दिल्यास महामार्गाच्या कामासाठी सुरू असलेली अवजड वाहनांची वाहतूक बंद करा, अशा सूचनाच आमदार माणिकराव कोकाटे यांनी दिल्या. या बैठकीस प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे, तहसीलदार राहुल कोताडे, तांत्रिक प्रबंधक दिलीप पाटील, कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापक श्रावण कुमार, गटविकास अधिकारी MB Murkute, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता AK Patil आदींसह दोन्ही महामार्गाच्या प्रकल्पाचे अधिकारी व शेतकरी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
त्या रस्त्यावर नांदूर शिंगोटेच्या रस्ते जेव्हा 70च करून टाकल्या, 70-70 टनच्या गाड्या व्हायला त्यांनी 10 कोटी रुपयाचा रस्ता त्यांनी खराब करून टाकला.
हो, नांदूर
Who is responsible for that?
आमच्या म्हणजे कॉन्ट्रॅक्टरनी जर वाहतूक केल्यामुळे रस्ता खराब होत झालेला असेल तर तो त्याच्याकडनं आम्ही करून घेऊ.
कारण तो आमचा नांदूर शिंगोटे ते
ते काय झालंय की सर, हे 2-3 आता सिन्नर तालुक्यात आहे, 2-3 कामं एकाच वेळेस सुरू आहे आणि काही समृद्धीचे स्ट्रेचेस आहे, काही दुसरे चेतकचेही आहे, तर ते नेमकं कुठल्या रोड कोणाकडे झालेला आहे?
आणि तुमचा आजच्या घडीला तुम्ही एकच रस्ता खराब केला आहे, जो तुम्ही संगमनेरवर खडी वाहिलेली आहे.
आहे काय सर?
संगमनेर से आपने
ठीक आहे सर, ते आम्ही त्याची चौकशी करतो आणि जर ते आमच्या मालवाहतुकीमुळे जर खराब झाला असेल तर डॅमेज झाला
नोटीस पण दिलेली आहे, पत्र दिलेलं आहे आपण, पत्र दिलेलं
दिले ना सर.
नाही, पण तुम्ही काय करा साहेब की ऑफिशियली द्या, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला देऊ नका.
आहे.
नाही नाही, आम्हाला द्या.
NHAIला द्या.
नॅशनल हायवेला द्या NHAIला, पण तो रस्ता त्यांच्यामुळे खराब झालेला आहे.
नाही हो. कामं शेवटी आम्हाला ते
तर त्या गाड्या कोणाच्या मुरुम वाहत आहे, कोणाची वाळू वाहत आहे, कोणाची दगड वाहत आहे, ते गाड्या कळत नाही, तहसीलदारला माहीत नाही, गावच्या लोकांना माहीत नाही, त्यांना वाटत नाही ते गाड्या काढतात मुरुम. आणि हे सगळं याच्यात विदाऊट रॉयल्टी सगळं कोणीही काम करतात, त्याच्यामुळे खाजगी लोक पण विदाऊट रॉयल्टी करत आहेत. म्हणजे या कंपनीच्या गाड्या आहेत, त्यांच्या ऑथराईज ते कळत नाही. त्यांनी गाड्यांचे नंबर तुम्हाला दिले पाहिजे अगोदर, ह्या आमच्या गाड्या आहेत, ह्या आमच्या गाड्या इथून इथपर्यंत मटेरियल हे करणार आहेत, आम्ही इतकं मटेरियल उचलणार आहे आणि ह्या मटेरियलच्या अगेन्स्ट आम्ही एवढी रॉयल्टी भरलेली. रॉयल्टी भरल्याशिवाय त्यांची एकही गाडी रस्त्यावर नाही चालली पाहिजे.
प्रोजेक्ट अजून एक मोठा हायवे यायचा आहे आपल्याकडे.
हो ना, अजून तो सुरत हायवे यायचा आहे, काहीच राहणार नाही तालुक्यामध्ये रॉयल्टी म्हणजे काय, जमीन खाजगी जमिनी शिल्लक राहणार नाही.
तो सुरत हायवे यायचा आहे तालुक्यामध्ये.
आणि MI टाकली पाझर तलाव MI टाकले ते
एक एक पाव भर आपल्याला. आणि तोही 8 लेनिंगचा एक्सप्रेस हायवे असणार आहे, म्हणजे त्याची अलाइनमेंट वरती असणार आहे. आणि तो हो हो.
मोर दॅन that, म्हणजे आत्ताच्या समृद्धी हायवेपेक्षा मोठा आहे.
आणि तो
त्याचं एक टेंडर निघाला वाटतं ना मला वाटतं पुढचं.
नाही.
15 तारखेपासून मी स्वतः स्ट्राईकला जाणार आणि रस्ता काम बंद करून टाकणार. रावसाहेब तुम्ही मध्ये यायचं नाही, एकही रस्ता रिपेअर केलेला नाही. सगळ्या तालुक्याने रस्ते समृद्धी हायवे खराब केले. आणि तुम्ही देसाई तुम्ही काहीच बोलत तुम्ही नुसते बोलतात फक्त, करत काहीच नाही. 100 वेळा झाला एक रस्ता धडाधडी ठेवला तालुक्यामध्ये. तुम्ही कोणी सांगा, तुम्ही कोण एसी कोण आहे तुमची, मला आश्वर करतात सारखे, आता करतो मग करतो, एकही रस्ता नाही धडत तुम्ही, त्यांनी एकही रस्ता केला नाही.
सर अभी जब तक बारिश हो रही है तब तक तो कोई
नहीं नहीं, बारिश बिरिश का छोड़ो यार, थोड़ा मुरुम पे डाल सकते हो तुम, 10-50 गाड़ी मुरुम एक भी जगह पे डाला नहीं आपने।
मुरम से मुरम मुरम से रिपेयर किया है पूरा।
सर करीब सर 12 से 13 से सर सही गई है।
अरे छोड़ो यार, तुम सब बड़ी बड़ी बातें करते हो, जगह पे कुछ भी नहीं है.
मुरम मुरम से रिपेयर किया है।
लोग रोज फोटो भेजते हैं मुझे, रोज बंद करने की बारी आ गई है, घोटेवाड़ी को जाने को रास्ता नहीं है.
साहेब, गोटेवाडी कांडवाडी इतके खराब झाले, काहीतरी मुरुम टाकले होते आणि काहीतरी
मग अरे मुरुम आई मुरुम आप जानते हैं 4 किलो का मुरुम और गाड़ी जाती है 400 किलो के ऊपर से, वो एक एक आधे घंटे में उसका मट्टी हो जाता है.
आम्हाला.
काय देसाई त्यांची बाजू घेतो, खोटं बोलतात मी सगळे. हे 15 तारखेला रस्ता बंद करायला मी स्वतः येणार आहे, तुमचा हायवे बंद करून टाकेल. आप कौन है प्रोजेक्ट, आप हो ना, 15 तारीख से आपका काम बंद होने वाला, ध्यान में रखो. मुझे सारा रास्ता क्लीन चाहिए, क्लियर चाहिए एकदम. अरे पांगरी का मरा जाने के लिए रास्ता नहीं है, पैदल नहीं चल सकता आदमी, और आप आराम से अपनी गाड़ी चलाते हो, 70-70 100-100 टन की गाड़ी चलती है आपकी. आप गाड़ी जाने के लिए उतना मुरुम डाल देते हो, फिर उसके बाद में उस गांव के नहीं एक भी मशीन नहीं चलेगा, ना कॉन्क्रीट चलेगा, ना कुछ भी होगा. त्याची रुंदी, त्याचा एक स्क्वेअर सेक्शन घेऊन 10 बाय 10चा एक स्क्वेअर सेक्शन घेऊन त्याच्यामध्ये किती मुरुम आणि किती माती तुम्ही टाकलेली आहे त्याच्या अनुषंगाने जर तुम्ही रॉयल्टी वसूल केली असेल तर ठीक आहे, नसेल तर ती उर्वरित रॉयल्टी आम्ही दंडासह त्यांच्याकडे कंपनीकडे वसूल करू. ते आता रावसाहेब तहसीलदार करतील, आम्ही काउंटर ओपिनियन दुसऱ्या एका एजन्सीचं घेऊ, ते थर्ड पार्टीकडनं आम्ही ते ऑडिट करू आणि त्याप्रमाणे गव्हर्नमेंटला आम्ही तुमच्याकडनं ती रॉयल्टी वसूल करू. एक ती रॉयल्टी, दुसरी गोष्ट रस्ते आणि हे जे डॅम जे बोचकडून काढलेत ना, हे ते नीट करेक्शन करून द्या आम्हाला सगळे.
सगळ्या सत्यानाश केला, सगळ्या कंपन्या येतील, पैसे कमवून निघून जातील आणि फार आमचं हे तालुक्याचं सगळं नुकसान करून टाकाल तुम्ही. इथं एक सुद्धा बहु हा समृद्धी हायवे काही कामाचं नाही आमच्या. हा शिर्डीवाल्याने त्याने आता 4-4 फूट बाजूने भिंती बांधायला ठरवलंय, तोही सिन्नरच्या लोकांच्या उपयोगाचा नाही. आणि आता तर हा हे आता जो तो तर आणखी मोठा आहे, तो तर तिथे काही उपयोग नाही. म्हणजे सगळं चारही बाजूला कंपाऊंड कंपाऊंड कंपाऊंड, ते मेन कोंडल्यासारखी परिस्थिती व्हायची सिन्नरच्या लोकांची. पण कुठल्या रस्त्याला जा तुम्ही कंपाऊंडच आहे, त्याला वर चढता येत नाही, खाली उतरता येत नाही. आणि शिवाय एकही या मॅटांग पाझर, आता पाझर तलावाची कॅपॅसिटी जी आहे, दुशिंगवाडे पाझर तलावाची कॅपॅसिटी कशी मेंटेन केली ते कोण मोजणार? इरिगेशन खायचे लोक आले का इथं? मागे घ्यायला लावली, लोकांचे सगळे आंदोलन थांबवायला लावले. आम्ही पोलीस, तहसीलदार, आम्ही सगळी यंत्रणेने त्या तुमच्या सगळ्या याला मदत करतो, पण तुमची जबाबदारीच नाही. तुम्ही नुसतं आपलं गंमत जम्मत करता, तेवढं पुरतं तेवढं मिटिंग झाली का बरं त्या गावचेच नाही. एकही रस्त्याचं काम चांगलं केलं, एकही रस्ता नीट ठेवला नाही सिन्नर तालुक्यात तुम्ही. बरं कुठून कुठून मोर आले, 10-10, 15-15 किलोमीटर तुम्ही एक शिवाराचे रस्ते नीट ठेवले नाही, विलेज रोड नीट ठेवले नाही, कुठलाच रस्ता नीट ठेवला नाही तुम्ही. आणि खडीकरण करून द्या त्या रस्त्याला, काय मुरुम टाकता तुम्ही? इकडचाच मुरुम घेता, तिकडे टाकता, त्यात काही माती असते मिक्स, काय उपयोग त्याचा? तर ठीक आहे, तो कच आहे, मुरुम आहे, काय आहे ना त्याच्यामध्ये मटेरियल तुमच्याकडे. आणि आमच्याच रस्त्यावरती काम चालू आहे तुमचं, तुम्ही काहीच केलं नाही अजून. PWD जिल्हा परिषद रस्त्यावरच काम चालू आहे तुमचं, तो अजून 1 रुपया तुमचा खर्च नाही त्याच्यावर. तुम्ही सगळं झाल्यावर करा, सगळं झाल्यावर करा, सगळं झाल्यावर करा, आणि दुकान गुंडाळून निघून गेलं तर कोणाच्या मागे लागायचं?
मराठी समजते.
रोड की हालत आपकी वजह से पूरी खराब हो गई है. एक भी रास्ता आपकी, आपने सारे हमारे रास्ते के ऊपर काम किया है.
सर, काम किया है, उसको साथ साथ में मुरम से रिपेयर भी किया है, लेकिन बारिश बारिश।
अरे क्या रिपेयर किया है? आपकी गाड़ी चलती है, रिपेयर क्या करेंगे? 1 साल से 2 साल से काम चल रहा है, एक भी रास्ता ठीक नहीं रखा है आप लोगों ने.
सर, अभी 24 तारीख को मोपलवार साहब आए थे, उनके सामने हमारे एमडी ने कमिट किया है कि सारे रास्ते रिपेयर करके जैसी हालत में थे वैसी हालत में करके देंगे हम आपको.
नाही,
ओवरले नहीं, जैसी हालत में थे वैसी हालत में करके देंगे उसको.
अब वो कौन हालत देखेगा? वो किसने आपने फोटो निकाल के रखे?
तो है सर, उसको फोटोज वगैरह सब है.
है, सारी फोटोज है.
काम चालू करने से पहले हम लोगों ने फोटो खींचे सर, वीडियोज भी है हमारे पास में. रोड चालू तो काम चालू होने
आपण भाऊ, आपण बारचार्ट काढून ठेवलं त्याचं. कसं आहे ना, बारचार्ट करून ठेवलेलं आहे आपण आता.
तुम्ही पंचनामे करून घेतले का? नायगाव नाही आणला समजा, मला मान्य आहे. नायगावचा रस्ता तुम्हाला सांगितला कोणी?
नाही सांगितलं.
सगळ्या रस्त्याने गेले तुमच्या गावात.
पाथऱ्याचा रस्ता सोडला नाही, पंचळ्याचा सोडला नाही, वडंग कांडळवाडी नाही, गोठेवाडी नाही, वावी नाही, मरळ नाही, एक गाव सोडलं नाही तुम्ही.
ते काय
पण तिकडे नांदूर शिंगोट्यापासून तर जिथून जिथून मिळेल तिथून तुम्ही मुरुम काढलाय तुम्ही.
समृद्धी काय आहे? मग अशी पाठवलं ना
त्यामुळे तुम्ही असं नका समजू की आमचं हा रस्ता इथून आमच्या खदानीपासून इकडे आहे तिकडे आहे, त्याच्यात कुठून मुरुम काढला स्पॉट पण आहे आमच्याकडं, जिथून मुरुम काढला त्या स्पॉटमधून माल काढला तुम्ही कोणत्या रस्त्याने आणला ते रूट पण आहे.
हो ना. जे भाऊ, जे वास्तव असेल ना, जे वास्तव असेल, नाही नाही, जे वास्तव असेल सर, आम्हाला माहिती आहे ना, 100% करू ना.
अरे पांगरीचा रस्ता MDR रस्ता डांबर नाही ठेवलं तुम्ही शिल्लक.
अब कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आमची तयारी है. हम 15 दिन के बाद में 15 दिन की मोहलत देते, काम आपका शुरू हो जाना चाहिए. 15 दिन के बाद में मैं खुद होके वो काम बंद करने वाला हूँ. आप अपने मालिक को बताइए, गवर्नमेंट को बताइए, जिसको बताना है बताओ. 15 दिन के बाद में मैं आके रास्ता बंद कर दूंगा, ध्यान में रखो.